श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुमच्यासाठी एक संदेश पाठवला आहे. हा संदेश म्हणूनच स्वामींनी तुमच्यासमोर आणला आहे. स्वामींची इच्छा आहे की हा संदेश तुम्ही नक्की ऐकावा. बाळा, आज सर्व गोष्टी तुझ्या मनाविरुद्ध होत आहे. तू थकून जाऊ नकोस. मला माहीत आहे तुझ्या सर्व आशा संपत चाललेल्या आहेत, सगळे रस्ते बंद होत चाललेले आहेत. बाळा, घाबरू नकोस. इथून पुढे माझा खेळ सुरू होतो. मी तुला तुझ्या प्रत्येक अडचणीतून बाहेर निघण्याचा मार्ग दाखवणार आहे. कोणतीही गोष्ट होण्यासाठी त्याची वेळ यावी लागते. वेळेआधी कोणतीच गोष्ट होत नसते. म्हणून बाळा, तू हार मानू नकोस, तू थकून जाऊ नकोस. नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येणार आहे ज्याची तू आशा सोडली आहेस. बाळा, तू निराश होऊ नकोस. तुझ्या माणसाने तुझी साथ सोडली आहे, त्यांना तुला धोका दिलेला आहे. पण बाळा, तू घाबरू नकोस, कारण की तू एकटा नाहीस. मी सदैव तुझ्या बरोबर आहे. ही स्वामींची शक्ती तुझी साथ कधीच सोडणार नाही. बाळा, कोणी तुझ्या बरोबर असो या नसो, पण मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. माझी शक्ती सदैव तुझे रक्षण करणार आहे. बाळा, तू जेवढे कमवले आहेस त्यापेक्षा कितीतरी पट तुला जास्त आता मिळणार आहे. फक्त यासाठी बाळा, फक्त तू संयम ठेव, हार मानू नकोस. माझ्यावर विश्वास ठेव. माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुझा कठीण काळ आता संपलेला आहे. लवकरच आनंदाची काही क्षण तुझ्या जीवनामध्ये येणार आहेत. ते येणाऱ्या आनंदाच्या क्षणासाठी तू आता तयारीला लाग. माझ्यावरची श्रद्धा ढळू देऊ नकोस. परमेश्वरी शक्तीवरचा विश्वास तुला त्या कठीण काळातनं पुढे नेणार आहे. तुझ्या जे मनात आहे ते लवकरच प्रत्यक्षात येणार आहे. परमेश्वराचा आशीर्वाद तुला भरभरून मिळणार आहे. मला माहीत आहे बाळा, तू फार सहन केले आहेस. जीवनामध्ये कधी कधी चढ उतार येत असतो. अशा काळामध्ये मनावरती नियंत्रण ठेवून सदाचाराचे आचरण करावे लागते. चुकीच्या गोष्टीमागे कधीच धावू नका. चुकीच्या लोकांची साथ कधीच देऊ नका. नेहमी सदाचाराचे आचरण ठेवा. आडला नडल्यांना नेहमी मदत करत चला. परमेश्वराची शक्तीवरचा विश्वास कधीही ढळू देऊ नका. नेहमी आपले मन प्रसन्न आणि भगवंताच्या चरणाशी एकनिष्ठ राहू द्या. परमेश्वरापेक्षा कधीच मोठे होण्याचा प्रयत्न करू नका. आदी आणि अंत फक्त आणि फक्त परमेश्वरच आहे. आपण फक्त परमेश्वराचा एक अंश मात्र आहोत, या गोष्टीचा कधीच विसर पडू देऊ नका. एक दिवस आपल्याला परमेश्वरी शक्तीमध्ये विलीन व्हायचे आहे. आपले ध्येय फक्त सुद्धा शुद्ध आचरण ठेवून परमेश्वरी भक्ती करून मोक्ष प्राप्त करणे हे आहे. त्यामुळे अहंकारापासून नेहमी स्वतःला दूर ठेवा. वाईट विचारांना आपल्या मनामध्ये कधी जागा देऊ नका. कर्मावरती विश्वास ठेवा. कर्माच्या फेऱ्यावरती आपला पूर्ण विश्वास दाखवा. स्वामी माऊली नक्कीच आपल्याला हवं ते देतील. जे पेराल तेच उगवेल. प्रत्येक वाईट कर्माचे कर्मफळ आपल्याला इथेच भोगून जायचे आहे, ते कोणालाच चुकणार नाही. यश मिळवण्यासाठी उशीर लागला तर नाराज होऊ नका. नेहमी संघर्ष करत राहा. आपले जीवन नेहमी संघर्षमय असले पाहिजे. काहीतरी मिळवण्याची जिद्द आपल्या मनामध्ये असली पाहिजे. मनाची शक्ती ओळखा. नेहमी आपले मन शांत ठेवा, संयमी राहा. कोणाची निंदा करू नका. या जगामध्ये स्थायी असं कोणतंच सुख नाही, त्यामुळं सुखाच्या पाठीमागे कधीच धावू नका. ईश्वर सर्वांना एक संधी देत असतो, त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक संधीचं सोनं करा. ईश्वर सर्वांना सारखेच मानतो. देवाजवळ कधीही भेदभाव केला जात नाही. गरजेपुरते जवळ येणाऱ्या लोकांपासून ओळखा. अशा लोकांना नेहमी सावध राहा. ज्या ठिकाणी आपल्याला मान सन्मान मिळत नाही अशा ठिकाणी कधीच जाऊ नका. नेहमी प्रयत्नशील राहा. यश मिळवण्यासाठी प्रयत्न करा. चुकीच्या लोकांवरती विश्वास ठेवू नका. आपल्या मनाला जे पटतं, आपल्या मनामध्ये जे काही भाव आहे त्याप्रमाणे वागा. स्वामी माऊलींना तुम्ही मानत असाल, स्वामींचे तुम्ही खरेखुरे भक्त असाल तर स्वामी आई मी तुझे बाळ आहे हे लिहायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तसेच गरजू लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. स्वार्थी बनू नका. स्वार्थी लोकांपासून नेहमी सावध राहा. स्वार्थी लोकांवरती कधीच विश्वास ठेवू नका. स्वार्थी लोकांना मदत करणे म्हणजे स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेतल्याप्रमाणे आहे. आनंद हा कधीच पैशाने मिळत नाही, त्यासाठी आपले कर्म चांगले ठेवावे लागते. आपल्या तोंडामध्ये साखरे सारखे बोल असावे असले पाहिजे. ज्याप्रमाणे धनुष्यातून सुटलेला बाण परत घेता येत नाही, त्याचप्रमाणे आपल्या तोंडातून निघालेला शब्द सुद्धा आपल्याला परत घेता येत नाही. त्यामुळे नेहमी आपल्या शब्दावरती नियंत्रण ठेवा. एखाद्या गोष्टीचा दिखावा करू नका. एखादी गोष्ट तुमच्याकडे आहे म्हणून इतरांना हिनू नका. नेहमी सकारात्मक राहा. शरीरामध्ये सकारात्मकतेची ऊर्जा निर्माण झाली पाहिजे असे कार्य करत राहा. देवावरती प्रेम करा. देवावरचा विश्वास कधी ढळू देऊ नका. म्हणूनच म्हणतात, भगवान के घर देर है अंधेर नहीं. या म्हणीतून निघाल्या अर्थाने स्वतःला प्रेरित करा. नेहमी स्वतःचा आत्मविश्वास वाढला पाहिजे. मनाचे खच्चीकरण होऊ देऊ नका. जे पण आहे ते स्पष्ट बोलत चला. मनामध्ये काहीच राहू देऊ नका. कोणाचाही द्वेष करू नका. स्वामी आई मी तुझे बाळ आहे अशी कमेंट टाका. ज्यांना या संदेशाची गरज आहे त्यांना हा संदेश नक्की शेअर करा. असेच नवनवीन संदेश पाहण्यासाठी, नवनवीन कोट्स पाहण्यासाठी, नवनवीन कथा पाहण्यासाठी SwamiSamarthMaziAai या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तुमच्या आयुष्यामध्ये स्वामी समर्थांचे काही चमत्कार घडले असतील तर ते आम्हाला नक्कीच लिहून पाठवा. आम्ही त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ज्याप्रमाणे तुम्हाला वेळ मिळेल त्याप्रमाणे या महामंत्राचा जप करत चला. तुमच्या आयुष्यामध्ये असणारे दुःख नष्ट करण्याचं कार्य हा महामंत्र करेल.